हा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, बुद्धाला बुद्धाला वंदन आमचे बुद्धाला,
बुद्धाला बुद्धाला वंदन आमचे बुद्धाला.
हे कबीराला कबीराला वंदन आमचे कबीराला,
कबीराला कबीराला वंदन आमचे कबीराला.
फुलेना फुलेना वंदन आमचे फुलेना.
फुलेला वंदन आमचे फुलेला.
हो तुकाराम महाराज सदपुरुष जगाला उपदेश करत. चार वेद केले ब्रह्मदेवानं आणि पाचव्या वेदाची वाणी केली तुकोबारायानं. कोणी?
तुकोबाराय.
माझ्याशी बोला. पाचव्या वेदाची वाणी केली कोणी?
तुकोबाराय.
ते महान पुरुष जगाला उपदेश करत की माणसाच्या जन्माला येऊन काय करावं? पैका कमवावा का बायका पोर पोसावी का सगळ्या सोयऱ्यांचा गणगोताचा मेळ करून त्याचंच आयुष्य घालवावं? तुकोबाराय म्हणतो माणसाच्या जन्माला येऊन जो भजन करत नाही तो माणूसच नाही ना बाप्पा. तुकोबाराय म्हणतो मी शेतकरी, शेतकऱ्याचा मुलगा, मले ईश्वराच्या भक्तीचं काय ज्ञान, पण संतांचे पुरावे ऐकून भक्ती मार्गाला लागलो. देव पहावयासी गेलो, देव पहावयासी, आवाज आवाज, देव पहावयासी आणि देव होऊन ठेलो ना बाप्पा.
पहावयासी गेलो देव होऊनीच.
देव कसा असल? देव पहावयासी, पण देव नाही दिसला, पण देव नाही दिसला, पण मग मीच देव झालो ना बाप्पा.
आणि कोणी माणूस मनामध्ये विचार करत असल की देव कसा असल, देव कधी भेटल, देव कधी पाहू, असा जो माणूस मनात कल्पना आणत असल ना, तर तो भ्रमिष्ट आहे बाप्पा, भ्रमिष्ट. पृथ्वी पैदा झाली तहापासून देव कोणी पाहिला नाही, देव कोणाले दिसला नाही, आणि देव पाहायची वस्तूच नाही ना बाप्पा. पण मग आपण देव कुठं बघतो? नदीवर देव, नदीवर नदीवर देवळात, इकडं तिकडं, रामेश्वरला, बद्रीनारायणाला.
देव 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 देव.
हा बाजार आहे देवांचा. जे लोक देव देव करत, तर देव हा दगडात नाही, माणसात आहे. तेव्हा एकदा परत एकदा बोला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
गोपाल देवकी गोपाला गोपाला देवकी नंदन.
देव कसा आहे? जसं वार. ज्ञानेश्वरीत पुरावा, वायू वसे सकळ ठाई, परी त्याची बिराडची नाही ना बाप्पा. सगळीकडं वार आहे, पृथ्वी भर वार आहे, इकडं तिकडं, घरात दारात समधीकडं वार आहे. पण असं कोणी सांगत का का वाऱ्याचा मुक्काम राज्याला मुंबईच्या ठेसनाला होता? सांगत कोणी?
नाही.
परवाच्या दिवशी वार साताऱ्याच्या ठेसनावर होत, सांगत का कोणी?
नाही.
मग जसं वार लाल आहे, हिरवं आहे, पिवळं आहे हे समजत नाही, तसा परमेश्वर आहे. आणि जे कोणी देव म्हणतो, परमेश्वर म्हणतो, परमात्मा म्हणतो, ज्याच्यामुळे हे सगळं ब्रह्मांड चाललं, तो कोणी पाहिला नाही, त्याचा ठिकाणा नाही, असा परमेश्वर आहे. आणि जत्रेत देव बसलेत ना, देव हे पोट भरायचे देव आहेत.
देव देव करता लोक तीर्थाले चालले बाप्पा. तुकोबा राय म्हणत, देव देव करता शिनले माझे मन. देव देव करत मी लय फिरलो, मले शीन आला, पण देव नाही दिसला बाप्पा. मग काय दिसलं? जेथे तेथे पाणी आणि पाषाण, जेथे तेथे. काय दिसलं? दगडाचा देव आणि तीर्थाचं कबीर पुरावा देतो.
पाणी.
जत्रा में फतरा बिठाया, तीर्थ बनाया पाणी. भटजीची लाईन आहे.